काय हो मंडळी, तुम्हाला पण आवडतात ना कांदे पोहे? मला तर खूप आवडतात. पोहे म्हणजे फक्त एक पदार्थ नाही, तर प्रेम आणि आपुलकीने तयार केलेला नाश्ता आहे. कांद्याची फोडणी, शेंगदाण्याचे दाणे, शेव आणि लिंबाचा रस हे सर्व मिळून पोह्यांना खरी चव येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरात झटपट बनतो आणि खिशाला परवडतो आणि जिभेलासुद्धा स्वाद देतो. अशा ह्या पोह्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम इथे मी शेंगदाणे आहेत ते तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. तळून यासाठी घेतले की ते खूप खरपूस असे भाजले जातील, तळले जातील यासाठी. तर त्याच तेलामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेतलेले आहेत. ते सुद्धा छान असे फुलले गेले की यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकलेले आहेत. त्याचबरोबर बारीक कट करून ठेवलेला कांदा आणि हिरवी मिरची आहे ती सुद्धा टाकलेली आहे. दोन्ही छान असे परतले गेले की यामध्ये मी हळद टाकलेले आहेत. हळदसुद्धा छान अशी मिक्स करून घेऊया तेलामध्ये. यानंतर पोहे अगोदरच भिजवून ठेवलेले होते. अगदी मऊसूत पोहे भिजवून घेतलेले आहेत. ते असे सुट्टे सुट्टे करायचे जेणेकरून मिक्स करण्यासाठी सुद्धा छान अशी हेल्प होईल यासाठी. तर असे सुट्टे सुट्टे करून पोहे कढईमध्ये टाकलेले आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पोहे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि अगदी पोहेसुद्धा इथे मिक्स झालेले आहेत. छान असं हळदीचा कलरसुद्धा आलेला आहे पोह्यांना. यानंतर इथे आपण जे शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत ते शेंगदाणे यामध्ये टाकूया आणि ते सुद्धा मिक्स करून घेऊया. आणि झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटे वाफवून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि हे पोहे कधीही वाफवून घ्यायचे, कारण वाफवल्याने पोहे असे मऊसूद होतात आणि छानसुद्धा लागतात खाण्यासाठी. तर यासाठी कधीही पोहे वाफवून घेत जावा. तर पोहेसुद्धा खूप छान असे तयार झालेले आहेत खाण्यासाठी. यानंतर इथे सर्वात शेवटी कोथिंबीर टाकलेली आहे पोह्यामध्ये आणि हे सुद्धा मिक्स करून घेऊया. पोहेसुद्धा छान असे मिक्स झालेले आहेत. हे पोहे खाण्यासाठी तयार आहेत. सकाळी सकाळी पोह्यांचा स्वाद आणि कडक चहा एकच नंबर लागतो. तुम्हीसुद्धा आज रविवार आहे तर पोहे नक्की बनवून पहा. तर पोहे एका प्लेटमध्ये काढायचं, बारीक शेव टाकायची वरतून आणि लिंबू लिंबाचा रस पिळायचा. खाण्यासाठी जबरदस्त लागतात. तर तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. धन्यवाद.